निवडणुका या तालुक्यानं पाहिल्या, अनेकावरती अनेक वेळा उपकार केले. काही जणांना एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा या तालुक्यानं मदत केली. काही जणांना त्यांच्या वडिलांना मदत केली, त्यांना सुद्धा एक, दोन, तीन वेळा मदत केली. आणि असं असताना सुद्धा या तालुक्यामधल्या स्वाभिमान असणाऱ्या या मतदारांचा विचार होणं गरजेचं होतं. आणि अशामध्ये प्रयत्न केला असं नाही, दोघांच्याकडे जाऊन आमच्यातले कार्यकर्ते गेले आणि सांगितलं, बाबांनो, आटपाडी हा तुमचा धाकटा भाऊ आहे, जरी तुमचं मोठा असला आतापर्यंत आम्ही तुमचा सन्मान करत आलो, ऐकत आलो, पण यावेळेला गेल्या अनेक विधानसभेमध्ये तुम्ही शब्द दिला त्या पद्धतीनं यावेळी तुम्ही आमच्या तालुक्याच्या पाठीमागे उभा राहा. आणि अशा गोष्टी असताना सुद्धा कोणी काय केलं, काय केलं, काय सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहित आहेत, पण काय करत नाही, सत्ता येते म्हणून तिथं जातो. पाण्याच्या वृत्तीत बोलायचं झालं तर आज मी ठामपणे सांगतो, चळवळीत 93 पासून नागनाथअण्णांच्या बरोबर काम केलेलं आहे. नागनाथअण्णा आले म्हणून आपल्याला पाणी या ठिकाणी येतं हे आपल्याला कळतं, हे कुणी काय सांगायची गरज नाही. आणि अण्णांना सुद्धा प्रचंड संख्येने जी साथ दिली, खऱ्या पाण्याचे शिल्पकार जर कोण असेल तर या तालुक्यातला खरा राबणारा शेतकरी हा आमचा पाण्याचा खरा शिल्पकार. आणि त्याच्याच जोडीला 90 साली आमदार झाले, 93च्या अगोदर 92 पासून या पाण्याचा विषय निघाला. नागनाथअण्णा 93ला आले आणि त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये उठाव झाला. आणि काही मंडळींनी काय केलं नाही म्हणताना 95च्या विधानसभामध्ये आपण सगळ्यांनी अपक्ष आमदार म्हणून राजेंद्र निवडून दिलं. आणि त्या निवडून दिल्यानंतर अण्णांना सुद्धा मंत्रिपदाची ऑफर आली होती. अपक्ष आमदार या जिल्ह्यातले 5 होते, मंत्रिपदाची ऑफर मिळालेली असताना सुद्धा या भूमिपुत्रातल्या आमच्या अण्णांनी सांगितलं, मला मंत्री बिंत्री काय नको, फक्त आमच्या टेंभूचे कामं सुरू करा. आणि त्यामध्ये राजेंद्र बरोबर संपतराव देशमुखांचे नाव घेतलं पाहिजे, त्यांनी सुद्धा मंत्रीपद डावललं आणि टेंभूला सुरुवात करा म्हणले. खरे त्यावेळचे जर त्यांनी मंत्रीपदाला अमिष आणि स्वतःच काय करायचं ठरवलं असतं तर आज सुद्धा आपल्याला पाणी आलं नसतं. हे फुल आहे. आणि म्हणून या ठिकाणी पाण्याचा विषय सगळ्यात असताना सगळ्यांचं श्रेय आहे आणि खऱ्या अर्थानं श्रेय जे जातं ते नागनाथांना आणि त्याच्यानंतर 2 नंबरचं श्रेय जातं ते राजेंद्रांना. म्हणून पाण्याच्या विषयी ज्या वल्गना करतात, काय करतात, त्यामध्ये अगदी अण्णांच्या नंतर सुद्धा तुमच्या सगळ्या साक्षीनं आपण काय काय आंदोलनं केली त्या सगळ्या गोष्टी आता मी उघडत बसत नाही. का राजेंद्रांना मत द्यायचंय? तर ज्या वेळेला तुम्ही 95 अण्णांना मत दिलं ना, तालुका कायमचा पाचवीला पुजलेला दुष्काळ, सातत्यानं दुष्काळ पडल्यानंतर जनावर छावणीमध्ये नेणं, रोजगार हमीचे काम, भीक मागितल्यासारखं टँकर प्यायला पाणी मागणं, आज ते आपलं कमी झालेलं आहे हे पाणी आल्यामुळं. आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा बाहेर येतोय, मतं मागतोय आणि निघून जातोय. पण आज तुम्ही गेला तर तरुणाला नोकऱ्या नाहीत, सरकारने सगळी नोकऱ्यांची दारं बंद केलेली आहेत. आणि त्या ठिकाणी आता एकमेव पर्याय हा आटपाडी तालुका हा आणि खानापूर मतदारसंघ हा शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. पूर्वीच्या काळामध्ये गडाई बांधव आमचे सोना चांदीच्या दुकानासाठी जात होते, त्या ठिकाणी सुद्धा आता नवीन जाणारा दुकान चालत नाही, त्याला सुद्धा त्या ठिकाणी काही करता येत नाही. आणि म्हणून आज शेती करायची झाली तर त्याला पाणी पण फक्त नियोजन करणं गरजेचं आहे. कोणी काही वेगळ्यासाठी किंवा याच्यासाठी म्हणत नाही. आणि आजचा असणारा ज्या पद्धतीने एखादा आपण जत्रा असतो आणि त्या ठिकाणी वाढपी जर आपला असला तर त्या हाताकडे आपली सगळ्यांची नजर असते. आणि तशाच पद्धतीची नजर या तालुक्यावरती प्रेम करणारा आणि जर आपल्यातला भूमिपुत्र असला तर ते निश्चितपणानं आपल्याला दुःख माप देतो. आणि म्हणून या ठिकाणी आज अण्णांची उमेदवारी आहे. या ठिकाणी आमच्यासारखा सुद्धा खरं बोललं पाहिजे, पहिल्यापासून काय आम्हाला माहित नाही, पाटील देशमुख वाद करायला आणि वाड्याला देशमुख पाटलांचा वाद आहे असा दाखवायचा. खरं चित्र काही कोणाला कळू दिलेलं नाही. वाडा कधी आमच्या बाबतीत अण्णा आमदार असताना मला आठवत नाही की कुठलंही काम त्यांनी अडवलं किंवा काय केलं. पण यांनी सगळे अडवायची चिरवायची यांच्याकडेच भाषेवर नेऊन करायची आणि आमच्या तालुक्यामध्ये भांडण लावायची, एकाला जवळ दौरायचं, दुसऱ्याला बाजूला करायचं आणि त्यामध्ये यूज अँड थ्रो अशा पद्धतीचा वापर करायचा. ही जी नीती चाललेली आहे ही कुठेतरी आता थांबवली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यामध्ये आज आपण निर्धार करत असताना काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. अनेक जण आज पळतायत, वरच्या मागे पळतायत, त्यांना सुद्धा कधी ना काळी राजेंद्र अण्णांनी मदत केलेली आहे, बापूसाहेबांनी मदत केलेली आहे, या जनतेनं मदत केलेली आहे. त्यांनी त्याचं सुद्धा भान ठेवावं, ते भान विसरू नये. आज जे पाहतायत त्यांना त्यांचं सुरुवात आठवावी. राजेंद्र अण्णा जर नसते तर आज तुम्ही उगवला सुद्धा नसता. आणि म्हणून या याच्या काळामध्ये आज तालुका एक वज्रमूठ केलेली आहे. निश्चितपणानं कोणी काही सांगू द्या, भूलथापा सांगतील, इकडे तिकडे खोटं नाटं उडवतील. कारण राजेंद्र अण्णा असू द्या, बापूसाहेब असू द्या किंवा वाड्यातली मंडळी असू द्या, कधी भूलथापा देऊन खोटं काय सांगत नाही. आणि केलेल्या कामामध्ये ते क्षयी घेत नाहीत. अगदी बापू महाराज ज्या पद्धतीने काम करतात तशा पद्धतीने अण्णांनी सुद्धा या ठिकाणी अनेक कामं केली. आणि आपण ते विसरून जातोय आणि कोणतरी चालू करतं या ठिकाणी सांगतोय आणि त्याच्यावरती आपली जनता म्हणते. कृपा करून तालुक्याला विनंती करतो, जनतेला विनंती करतो, मतदारांना विनंती करतो, हा निर्णायक लढा एकटा राजेंद्र अण्णांचा नाही, तर हा लढा तुमच्या आमच्या स्वाभिमानाचा आहे, तुमच्या आमच्या अस्तित्वाचा आहे. हे तो एकटे समजा अण्णांना मतं कमी पडली तर ती तालुक्याची आबरू जाणार आहे. तुम्ही असं काय समजू नका मी गेलो त्याच्या मागे झालो काय आला. आता आमच्या भाऊसाहेब गायकवाडांनी सांगितलंय, अरुण भाऊनी सांगितलं, गणपतरावनं काय गोष्टी मगाशी सांगितल्या, काही येईल नाही, हे आता बंद करा. आपल्यातले ते मिळवत आहेत, आपल्याला ते माघारी जात आहेत, आपल्याला वाटतं हे करतायत, हे पुन्हाही आपली बोटं आपल्या डोळ्यात घालतायत. तरी या असल्या भूलथापांना न बळी पडता उद्याच्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी निर्धार करा. जे आपल्यातलं बाजूला होतं खरसुंडी आणि या नीलकंठी गटामध्ये जे जे आज बाहेर वाटतायत, बाहेरचे हे करतायत, त्यांना जाऊन सांगा, एकदा सांगा, दोनदा सांगा, तीनदा सांगा. बाबारी सुद्धा मी आतापर्यंत ऐकले. खरापूर आटपाडी मतदारसंघ झाला त्यावेळेपासून आपल्या वार्ड वडिलांनी आजोबांनी सांगितलं ते ऐकले. पण आता ही वेळ आहे राजेंद्र म्हणून आपण एक निमित्त मात्र आहे. कारण हे राजेंद्र जे आहे उमेदवार जे आपले ते तालुक्याची अस्मिता आहे. आणि जर निश्चितपणानं तालुक्यातल्या होणाऱ्या मतातले जर तुम्ही 80-90% मतं जर आपल्या तालुक्याला घेतली, प्रत्येक जण सांगतोय वरचं काय अरे वरचं काय वरचं जाऊन आहे असं काय तिथं सुद्धा काय सगळं सगळे पाचवी बोटं तुफान आहे त्याच्यातलं नाही, तिथं सुद्धा दोघांनी झोपवलेली माणसं आहे, तिथं सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. आणि म्हणून तुम्ही बाहेरचे काय विचार करण्यापेक्षा, भूतथापा देण्यापेक्षा तालुका म्हणून मी विनंती करतो की या तालुक्यातल्या पुढारी काय करायचे ते करू द्या, तिने काय चंबू मुंबई घेऊन काय जे करतील ते करू द्या, पण जनतेला माझी विनंती आहे की या वेळेला आपली ताकद दाखवा. आटपाडी एक संघ आहे, बसल्यावर खाजगी चर्चा म्हणतोय लगा वरचं आपल्याला असं करते आणि मग खालचं काय असं करायला तुम्हाला कोणी अडवले, ह्या पोटाला काय कोणी अडवले?
आणि म्हणून उद्याच्या 20 तारखेला सगळ्यांना विनंती करतो, आपल्यातले हेवे दावे विसरून घट्ट विसरा आणि या येणाऱ्या 20 तारखेला रिक्षाच्या चिन्हासमोरचं बोट दाबून राजेंद्र अण्णांना प्रचंड मताने विजयी करा एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.